नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अर्थातच लाडका भाऊ योजनेच्या संदर्भामध्ये तीन महत्त्वाचे अपडेट आपण पाहणार आहोत. नवीन नोंदणी सुरू झालेली आहे का, कोणत्या विद्यार्थ्यांना नवीन नोंदणी करता येईल, ऑलरेडी ज्या विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे त्यांनी जर पुन्हा रजिस्ट्रेशन केलं, नोंदणी केली तर काय होऊ शकतं, मुदतवाढ मिळू शकते का, याबद्दल कोणी सकारात्मकता दाखवलेली आहे. तुकाराम बाबांनी जे म्हटलेलं आहे की मुदतवाढ होणार आहे तर ती कधीपर्यंत होऊ शकते, याबद्दल कशा पद्धतीनं निर्णय होऊ शकतो हा विषय आपण बघणार आहोत. थकीत विद्यावेतनाच्या संदर्भामध्ये ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याच्या टॅब संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांचं विद्यावेतन अलीकडच्या महिन्यांचं राहिलेलं आहे, म्हणजे अटेंडन्स अपलोड केली परंतु अद्यापर्यंत वेतन मिळालेलं नाही, इनव्हॉइस जनरेट झालेलं आहे तरीसुद्धा विद्यावेतन अद्यापर्यंत खात्यामध्ये आलंच नाही, अशाही विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम आपण सुरुवात करूयात नवीन नोंदणीपासून. जे जुने विद्यार्थी आहेत, ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्यांच्या मनामध्ये असं संभ्रम निर्माण झालेला आहे की सर आता जर नवीन नोंदणी झाली तर मग आम्हाला त्याच आस्थापनेमध्ये रोजगार मिळू शकेल का, हा मोठा प्रश्न आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न तुमच्या मनामध्ये आहे तर हा अतिशय योग्य आहे, याच्यामध्ये काही अडचण नाही आहे. कारण की जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना जर रिप्लेस केलं नवीन विद्यार्थ्यांनी तर मग साहजिकच या विद्यार्थ्यांसाठी जागा असणार नाही. ऑलरेडी राज्य शासनाच्या कौशल्य विभागाने जे नियम ठरवून दिलेले आहेत की किती मनुष्यबळाच्या तुलनेमध्ये किती टक्के विद्यार्थी हे प्रशिक्षणार्थी म्हणून घ्यायचे आहेत याचं प्रमाण ठरलेलं आहे. मग तेवढ्याच टक्के विद्यार्थी त्याच तुलनेनं त्याच प्रमाणामध्ये त्याच रेशोमध्ये नवीन प्रशिक्षणार्थी घेतल्या जातील. जर नवीन प्रशिक्षणार्थी घेतल्या गेले तर जुन्या विद्यार्थ्यांना रोजगार कसा मिळेल, हा जो प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे तर ह्या प्रश्न खरं पाहिलं तर मलाही ते वाटते यावरती निर्णय होणं फार अपेक्षित आहे. तो अडचणीचाच मुद्दा आहे. परंतु नवीन नोंदणी सुरू झाली आहे का, तर हो, नवीन नोंदणी सुरू झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी जर पुन्हा नोंदणी जर केली तर मात्र अशा विद्यार्थ्यांवरती गुन्हा दाखल होऊ शकतो. का बरं? कारण की त्या ठिकाणी असं लिहावं लागते की तुम्ही एन ए पी एस किंवा एम ए पी एस किंवा ऑलरेडी प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे.
जर तुम्ही ऑलरेडी प्रशिक्षण घेतलेलं असेल तरी सुद्धा पुन्हा प्रशिक्षणासाठी अप्लाय करून राहिले तर तुमचा अर्ज त्या ठिकाणी कॅन्सल होईल, याच्यामध्ये काहीही शंका नाही. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काय, तर नोंदणी करत असताना तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर त्या ठिकाणी नमूद करावा लागतो. तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे तर तो ऑलरेडी कौशल्य विभागाच्या डेटामध्ये फीड आहे, त्यामुळं तुम्ही जर नवीन नोंदणी केली त्याच आधार कार्डचा वापर करून, साहजिकच आहे दुसऱ्याचा आधार कार्ड थोडी वापरणार आहे माणूस, तर मग अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुमचा फॉर्म हा डायरेक्टली काय होईल, रिजेक्ट होईल. ठीक आहे, त्यामुळे जे ऑलरेडी विद्यार्थ्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी पुन्हा नोंदणी करू नका ही विनंती आहे. आता जे विद्यार्थ्यांनी ऑलरेडी प्रशिक्षण घेतलेलं नसेल किंवा N A P S, M A P S इतर कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण घेतलेलं नसेल तर अशी विद्यार्थी नोंदणी करू शकतात. तुम्हाला त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी संधी मिळू शकते. कशा पद्धतीने नोंदणी करावी या संदर्भामध्ये अनेक व्हिडिओ ऑलरेडी यूट्यूबला खूप जणांनी टाकलेले, ते तुम्ही बघू शकता किंवा कौशल्य विभागाशी डायरेक्ट संपर्क करू शकता. आता आदरणीय तुकाराम बाबा यांच्याशी मी ज्यावेळेला दोन दिवसांपूर्वी लाईव्हमध्ये बोललो तर बाबांनी स्पष्ट सांगितलं की होय, हमखास त्या ठिकाणी मुदतवाढ मिळेल. आता मला असा एक प्रश्न पडतो की काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ जो आहे तर तो ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण झाला, काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ हा सप्टेंबर, त्यानंतर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यामध्ये पूर्ण झालेला आहे. ठीक आहे, मग अशी परिस्थिती असताना सध्या डिसेंबर महिना संपून राहिला, पुन्हा आचारसंहिता सुरू आहे, आणखी जिल्हा परिषदांच्या निवडणुका बाकी आहेत. अशा परिस्थितीमध्ये आचारसंहिता संपण्याच्या पूर्वी निर्णय होईल की नंतर निर्णय होईल? जर समजा नंतर निर्णय झाला तर हे जी काही प्रक्रिया आहे तर त्याच्यामध्ये किती विद्यार्थ्यांचा किती महिन्यांचा गॅप पडत आहे ह्याकडे सुद्धा लक्ष घेणं गरजेचं आहे. आणि तशा मानसिकतेमध्ये कौशल्य विभाग असू शकतो का? जर ह्या विद्यार्थ्यांना पुन्हा मुदतवाढ दिली तर मग ज्या विद्यार्थ्यांनी नवीन नोंदणी करून जर ऑलरेडी जॉईन झालं असेल तर मग त्यांचं काय, हाही मोठा प्रश्न आहे. त्यामुळे असंख्य प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेले असून प्रचंड गोंधळाची परिस्थिती आता आहे. आणि अशी गोंधळाची परिस्थिती असल्या कारणामुळं आता साहजिकच त्या ठिकाणी विद्यार्थी संभ्रमात आलेला आहे. आता थकीत विद्यावेतनाच्या संदर्भामध्ये माहिती बघू दोन मिनिटांमध्ये. ज्या विद्यार्थ्यांचा ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा अटेंडन्स भरायचं बाकी असेल अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन पद्धतीने अटेंडन्स भरा अशा पद्धतीचा आदेश देण्यात आलेला आहे. आता या विद्यार्थ्यांची ऑनलाईन नोंदणी झालेली नसेल, ठीक आहे, तर मग ते ऑनलाईन पद्धतीने अटेंडन्स कशी भरू शकणार हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळं ऑक्टोबर आणि नोव्हेंबर किंवा सप्टेंबरचा सुद्धा जो टॅब आहे तर तो ओपन होणं गरजेचं आहे, तो अद्यापर्यंत ओपन झालेला नाही आहे.
चाकूरकर साहेबांनी म्हटलं होतं की कौशल्य विभागामध्ये जाऊन ज्या विद्यार्थ्यांचं ऑगस्ट, त्याच्यानंतर जुलै, जून आधीच्या महिन्यांचं जर पगार राहिलेला असेल तर त्यांच्या इन्व्हॉइसमध्ये काहीतरी त्रुटी असू शकते. म्हणजे जे बिल तुम्ही तयार केलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो, जे इन्व्हॉइस तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये काहीतरी अडचण आहे, काहीतरी चूक झालेली आहे आणि ही त्रुटी असल्या कारणामुळे तुमचं बिल सँक्शन झालेलं नाही आहे आणि अशा विद्यार्थ्यांची यादी तुमच्या जिल्हा कौशल्य विभागाला आलेली आहे असं साहेबांनी सांगितलं. म्हणून तुम्ही एकदा कौशल्य विभागामध्ये जाऊन त्रुटीमध्ये तुमचं नाव आहे का हे बघा, जी त्रुटी असेल तर ती काढून टाका, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी विद्यावेतन मिळेल. थकीत विद्यावेतनाच्या संदर्भामध्ये टॅब जो आहे तो लवकरच सुरू होईल, त्यावेळेला तुम्ही तो अपलोड करू शकता. अशा पद्धतीनं आज आपण नवीन नोंदणी, मुदतवाढ आणि थकीत विद्यावेतन या संदर्भामध्ये माहिती बघितलेली आहे. विद्यार्थ्यांवरती लाठीचार्ज झाला, या गोष्टीची दखल महाराष्ट्रभरामधल्या मीडियाने घेतली. प्रशिक्षणार्थी बांधवांचा मुद्दा गाजला. सहा कलमी कार्यक्रम सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. माननीय मंगलप्रभात लोढा साहेबांनी सांगितलं की एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुख्यमंत्री स्वरोजगार योजना सुरू होणार आहे. या माध्यमातून विद्यार्थ्यांना तीन टक्के व्याजदराने सहा लाख रुपयापर्यंतची मदत ही रोजगार सुरू करण्यासाठी, व्यवसाय सुरू करण्यासाठी, उद्योग सुरू करण्यासाठी मिळू शकते. आणि यामध्ये साधारणतः दहा टक्के राखीव प्रमाण हे प्रशिक्षणार्थी बांधवांचं असणार आहे. परंतु प्रश्न असा निर्माण होतो की ज्या विद्यार्थ्यांनी ग्रामपंचायत अथवा जिल्हा परिषद शाळांमध्ये प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल अथवा एखाद्या शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षण पूर्ण केलेलं असेल तर मग अशा विद्यार्थ्यांना उद्योग उभारणीसाठी लोन सँक्शन होऊ शकतं का? या संदर्भामध्ये एक जानेवारीपर्यंतची आपल्याला वाट बघावी लागणार आहे. शासन त्यामध्ये नेमक्या काय तरतुदी करतं, नेमके कुठले निकष त्यामध्ये समाविष्ट करतं, ह्या सगळ्यांचा आपण अभ्यास करूयात आणि मग त्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आम्ही नक्की देऊ. हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे लिहू शकता. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.